महावितरणकडून नवीन वीज जोडणीसाठी तसेच सदोष व नादुरुस्त मीटर बदलताना आधुनिक तंत्रज्ञानाचे टाइम ऑफ डे वीज मीटर मोफत लावण्यात येत आहेत. या टीओडी प्रणालीमुळे अचूक मीटर रिडिंग तसेच वीज वापर किती झाला याची प्रत्येक मिनिटाला ग्राहकाला मोबाईलवर माहिती मिळणार आहे. येत्या एप्रिलपासून हे टीओडी मीटर मोफत दिले जाणार आहेत. हे टीओडी मीटर प्रीपेड नाहीत, तर सध्याच्या मीटरप्रमाणे पोस्टपेड म्हणजेच वीज वापरानंतर दरमहा बिल या पद्धतीचे आहेत. त्यामुळे सध्याच्या बिलिंग प्रणालीमध्ये कोणताही बदल होणार नाही, असे महावितरणकडून सांगण्यात आले. कमी वीज वापरणाऱ्यांना कमी दर आणि जास्त वीज वापरणाऱ्यांना अधिक दर असे वीज दराचे सूत्र यापुढेही कायम राहणार आहे. एप्रिलपासून घरगुती ग्राहकांना टाइम ऑफ डे प्रमाणे वीज दर लागू होणार आहे. महावितरणने विद्युत नियामक आयोगाकडे सादर केलेल्या वीज दर निश्चिती प्रस्तावात घरगुती ग्राहकांनी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत वीज वापरल्यास सवलत देऊ केली आहे. या सवलतीचा लाभ घेण्यासाठी टीओडी मीटर आवश्यक आहे. टीओडी मीटरची वैशिष्ट्ये: वीज वापर किती झाला याची प्रत्येक मिनिटाचे अपडेट मोबाईलवर, अचूक बिलिंग होणार, मीटर रिडिंग घेतेवेळी येणारे दोष दूर होणार. या मीटरसाठी ग्राहकांना आर्थिक भुर्दंड. डिजिटल मीटरमुळे विजेची नेमकी मागणी किती आहे याचा निश्चित अंदाज.